नमस्कार मित्रांनो, jaydiponedigital YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शासनाने कुपनधारकांसाठी आता एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. तांदूळ जो कुपनधारकांना मिळत होता तो मित्रांनो आता बंद झालेला आहे. आता त्याच्या बदल्यामध्ये पुढील महिन्यापासून कुपनधारकांना प्रत्येक महिन्याला तांदूळऐवजी ज्या वस्तू मिळणार आहेत मित्रांनो, ते वस्तू कुठल्या कुठल्या आहेत आणि किती आहेत याची माहिती मी तुम्हाला सांगत आहे. तर मित्रांनो, तांदूळऐवजी जी वस्तू मिळणार आहे त्याच्यामध्ये खाण्याचे तेल आहे, त्याच्या व्यतिरिक्त मसाले आहेत, साखर आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये हरभरा डाळ मिळणार आहे, मैदा मिळणार आहे आणि गहू हा पहिल्यापासून चालू आहे, तो चालूच राहणार आहे. तर मित्रांनो, जो शासनाने निर्णय घेतलेला आहे तो तुम्हाला कसा वाटतोय, ही निर्णय योग्य आहे की अयोग्य आहे, तुम्हाला काय वाटतंय हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सुचवा. आणि मित्रांनो, मी दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर माझा चॅनल jaydiponedigital याला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.